बघा, आमरस भात, वांग्याची भाजी आणि चपाती. चिव माझ्याबरोबर जेवती. आता हेच खाऊन मस्तपैकी नाईटला जायचंय आणि Ajit बरोबर व्हिडिओ पण काढायचे.
तो चलिए शुरू करते हैं।
आमचा एक शूट आहे. या शूटमध्ये आम्ही एक बेगर दाखवतोय, भिकारी दाखवतोय. तर त्याला आम्ही रेडी केला आत्ता आणि आम्ही बरोबर वाघेश्वर मंदिराच्या गेटवरती आहे. इथे गेटवरती वाघेश्वर मंदिराच्या. तर सगळं झालंय रेडी, फक्त आता शूट करायचं बाकी आहे बस. आजचा कंटेंट कोणता आहे सांगा.
आजचा कंटेंट असा आहे की कोणाला जर मदत करायची असेल तर कुणाला अशी पैशात मदत करण्यापेक्षा की आपल्याला समजा एखाद्या लंगड्याला किंवा पांगळ्याला जर अशी काही मदत करायची तर ती आपण थोडीफार पैशाने देणार, ते एक दिवसाचं वगैरे होणार.
बरोबर
तर आपण ह्या कंटेंटमधून असं दाखवतोय की पैशापेक्षा असं काहीतरी तुम्ही त्यांना मदत करा की त्यांना ते कायमस्वरूपी त्या यांना पुरवलं पाहिजे वगैरे.
बरोबर. तर आमचा हा रिअलिस्टिक काय म्हणतात एक फील आणायचा कंटेंट आहे आता सध्या.
हां हां हां
ते तुम्हाला कळणच, एक दोन दिवसात ती व्हिडिओ येईलच, पण उद्याच येईल ही व्हिडिओ.
नाही, उद्याच शक्यतो प्रयत्न करू. हां,
तर खूप खतरनाक व्हिडिओ असणार आहे. त्याच्यासाठी आमच्याकडे हा एक मुलगा आहे आणि
याची आम्ही वेशभूषा वगैरे सगळे केलेली आहे, मेकअप बिकअप.
चेंज केलेली आहे सगळं व्यवस्थित.
हां
<laughs> मेकअप नाही, ऑलरेडी मेकअप आहे त्याचा. <laughs> तर चला आम्ही शूट
मेकअप आहे, पण आता यंग मुलगा आहे, याला हेल्प करताना जरा फील येण्यासाठी याला लंगडं बनवलेलं आहे. याचा पाय आम्ही याचा छाटलेला आहे,
छाटलेलं. <laughs>
कारण एवढ्या यंग पोराला समजा 20 वय पण नसेल त्याचं, 20 वयाच्या मुलाला जर मदत केलेलं दाखवलं तर काय वेगळं इंटेन्शन, म्हणजे वेगळं काहीतरी मेसेज जाईन. तर तसा आपल्याला मेसेज नाही दाखवायचा की खरोखर ज्याला गरज आहे ना अशालाच मदत केल्यासारखं.
बरोबर, दाखवायचं. आणि आमच्या व्हिडिओजमधनं आहे ना भरपूर काही शिकण्यासारखं असतं. तर आमचा व्हिडिओ पूर्ण बघत जावा, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्हाला आम्हाला काय सांगायचं.
आणि हो, आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर आहे ना ह्या 90 सेकंदामध्ये आम्हाला जेवढं सादर करायचं जमतं आम्ही तेवढा प्रयत्न करतो.
बरोबर,
उरलेलं जर सादर होत नसेल तर आम्ही कॅप्शनमध्ये हे करत असतो. तर कॅप्शन वाचत चला, तुमच्या वेगवेगळ्या कमेंटला प्रत्येकाला उत्तर देणं पॉसिबल होत नाही, तर त्यामुळं तुम्ही आमचं कॅप्शन पण वाचा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट सोडा, परंतु जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपला जो उद्देश आहे ना की जास्त लोकांपर्यंत जाणं हे महत्त्वाचं आहे.
हा ते महत्वाचं. बरोबर. चला आता आम्ही शूट करून घेऊ.
हां, चालू कर.
कौन है ये लोग?
चलो, आज तुमको बहुत बडी हेल्प होने वाली है. याला ॲक्च्युली मराठी येत नाही आहे, त्याला हिंदीच बोलायला लागते आम्हाला.
बरं पुढे नाही काय अर्थ नाही.
हां बस, हां बरं, इथं आहे ना पिवळा वगैरे आपण घ्यायचं ना.
हा आतमध्ये चालेल.
ओरिजिनलच कॅरेक्टर.
लवकर उरकू याला, ऊन टाकू नको त्याला. आलाय लंगडत लंगडत असं नाही का, असं करत आलाय.
हा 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 आणि मग
इथं बसलाय, इथं सरकत वरती सरकत.
हा आलं ना मग हा ते आपल्या बघणार वगैरे असं काहीतरी मागणार लंगडत वगैरे बरं का.
एवढंच दाखवा, दुसरं काय नका दाखवा.
आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
महादेवाच्या मंदिरात आलो आता आम्ही दर्शनासाठी. नाही आपल्याला बाहेर वजन काट्याचा सीन होता आणि वजन काट्यावाल्यांनी कन्नी दिली आम्हाला.
हा हा
Ajit फोन करून करून वैतागलाय, पण तो काय काट्यावाला काय येई नाही आता.
अरे अशी काठी लय आणू शकतो आपण, पण असे नाही ना.
हा
त्याला बघ मी आता चार चौघात कसा घेतो.
जाऊ दे आता, द्या सोडून, आपण दुसरं बघू काहीतरी.
आणि यांची ॲड करायची म्हणा.
काट्यावाल्यांनी कन्नी दिली आम्हाला. आमचं शूट कंप्लीट झालं, त्यांची चड्डी काढतोय बघू. याची पॅन्ट काढायचं काम चालू आहे.
एकदम रिअलिस्टिक बनवला होता नाही का. ह्या व्हिडिओ करायला ॲक्च्युली जो तामझाम होता ना तो खूप एक्स्ट्रा लागला, कारण मध्ये आमचा काटा पण गायब झाला होता.
हा व्हिडिओ
तर <laughs> मग
काट्यावाला पण पळून गेला.
काट्यावाल्यानी सगळ्यात मोठा जागा दिलाय.
तर
पण आपलं एवढं रेप्युटेशन आहे की कुठं गेलं की देऊ शकतो राव. एका हॉस्पिटलला गेलो, हां
हा काटा जे जुने डॉक्टर आहेत आमच्या गावातले, म्हणजे त्यांनी लगेच मते डॉक्टर
हां, मध्ये डॉक्टर, फक्त डॉक्टरांना म्हणलं डॉक्टर काटा पाहिजे घेऊन जा लगेच. बोलले किती वेळ पाहिजे काय काय अजिबात विचार.
काहीच विचारलं नाही, लगेच घेऊन जा म्हणले, जा घेऊन म्हटले, काय हरकत नाही.
हां
आणि लगेच काटा आला. आमचं एक 5 मिनिटाचं काम होतं, आता लगेच देणार.
हो
हे बघा झालंय. आणि खूप जास्त मदत केली आपला भिकारी.
<laughs>
कैसा लगा तेरे को?
चला का.
अच्छा लगा, एक नंबर, चलो
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल.
ठीक आहे. <laughs> चला मग आता काय व्हिडिओ उद्या येणार ना?
हा उद्या.
उद्या नक्की येणार व्हिडिओ. चलो बाय बाय.